पावसाळा सुरू झाला की मुंबईकरांचं पहिलं वाक्य काय असतं माहितीये? आता बघा तुंबई कुठे होते. हो, कारण दरवर्षी हे सगळं ठरल्यासारखं घडतं. पाऊस आला की रस्ते नाले होतात, घरं तलाव होतात आणि लोक ऑफिसला जाताना गुडघाभर पाण्यातून जातात. सरकार कुणाचंही असो, मुंबईची तुंबई ही बातमी दर पावसाळ्यात हमखास ऐकायला मिळते. त्यावर मग सुरू होतो एक खेळ आरोप प्रत्यारोपांचा. आज आपण पाहूयात मुंबई दरवर्षी तुंबते ती नेमकी कुणामुळे, आत्तापर्यंत कोणकोणत्या उपाययोजना केल्या गेल्या आणि सर्वात महत्त्वाचं त्या उपाययोजना प्रत्यक्षात उतरल्यात की फक्त फायलींच्या पावसात वाहून गेल्या. चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. सर्वात पहिलं म्हणजे मुंबई दरवर्षी तुंबते ती नेमकी कुणामुळे पाहूया. मुंबई तुंबते त्यामागे अनेक घटक कारणीभूत आहे. सर्वात मोठं कारण म्हणजे अकार्यक्षम ड्रेनेज सिस्टीम. शहराचं पावसाचं पाणी वाहून नेण्याचं प्राचीन नेटवर्क जुनं पडलंय आणि ते नव्याने अपग्रेड झालं नाही. त्यासोबतच अनियंत्रित झोपडपट्टी, अनधिकृत बांधकामं, नाल्यांमध्ये कचरा टाकणं आणि पर्यावरणीय रचना बिघडवणारे प्रकल्प हे सगळं मुंबईला तुंबवण्यामागचं कारण आहे. त्यात भर म्हणून राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि योजना केवळ कागदापुरत्या मर्यादित राहणं ही मुख्य अडचण आहे. दुसरं कारण म्हणजे काय काय उपाययोजना केल्या गेल्या पाहूयात. मुंबईला तुंबवण्यापासून वाचविण्यासाठी गेल्या काही वर्षात अनेक योजना जाहीर झाल्या. ब्रिम्स प्रोजेक्ट एकोणीसशे त्र्याण्णव साली तयार झालेली योजना होती, जी मुंबईच्या संपूर्ण पावसाळी जलवाहिन्या सुधारण्यावर केंद्रित होती, पण ती पूर्णपणे राबवली गेली नाही. नाले सफाई दरवर्षी जूनपूर्वी महापालिका कोट्यावधी रुपये खर्च करून नाले सफाई करते. Smart drainage planning, rain water हार्वेस्टिंगच्या सूचना देण्यात आल्या. काही ठिकाणी पंपिंग स्टेशन उभारण्यात आलं, जसं की वर्सोवा, हाजी अली, पण या उपाययोजना अर्धवट राहिल्या किंवा कार्यक्षमतेने राबविण्यात आल्या नाही. तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्या अंमलात आणल्या गेल्या आहेत की नाही पाहूयात. काही ठिकाणी थोडक्याच प्रमाणात अंमलबजावणी झाली आहे, पण बहुतेक प्रकल्प, प्रस्ताव आणि सूचना हे कागदापुरतेच मर्यादित राहिले. निधी मंजूर होऊन देखील कामे रखडली, वेळेत पूर्ण झाली नाहीत आणि जी कामं झाली तीही निरीक्षणाअभावी निकृष्ट दर्जाची होती. त्यामुळे दरवर्षी तेच चित्र पुन्हा पुन्हा दिसत आहे. मुंबई पावसात अडकते आणि जबाबदारी मात्र कुणीही घेत नाही.